nagpurमध्ये congress आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये काल रात्री हाणामारी झाली. निवडणूक अधिकाऱ्यांवर अज्ञातांनी तलवारी आणि चाकून हल्ला केला. अज्ञातांकडून ईव्हीएम लुटण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्या प्रकारानंतर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. nagpurमध्ये congress आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये काल रात्री हाणामारी झाली. थेट निवडणूक अधिकाऱ्यांवर अज्ञातांनी तलवारी आणि चाकून हल्ला केला.
अ, यामध्ये एकच बाब आहे की ईव्हीएमला कोणतंही नुकसान नाही. ओरिजिनल ईव्हीएम गाडीमध्ये नव्हती आणि ईव्हीएमवाली गाडी थांबवलेली नाही आहे. जी ओरिजिनल ईव्हीएम आहे ती वोटिंग सेंटरवर, पोलिंग स्टेशनवरच होती आणि अ, त्यानंतर मग थोडंसं दोन्ही बाजूचे जमाव जमला आणि त्याच्यामुळे थोडंसं अ, बाचाबाची आणि थोडीशी मारहाणीमध्ये पर्यावसान झालं.